सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्र विनायका, भक्तीने स्मरता नित्तायु कामार्थ साधती. प्रथम नामे वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्र ते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नाम ते, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्ण ते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे गणपती, 12वे श्री गजानन. देवनावे अशी बारा तीन संध्या म्हणे नर विघ्न भीती नसे त्याला प्रभू सर्व सिद्धी दे. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनाच्याला मिळे धन, पुत्राच्याला मिळे पुत्र, मोक्षाच्याला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र दहा मासांत फळ एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी ना संशय. नारदाने रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधराने पठना मराठीत अनुवादिले. ओम गणपते नमः. ओम गणपते नमः. गणपती बाप्पा.
या कुंदे तुषार हार सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज योगीराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
ठाण्यात वास्तव्य असलेल्या सुधागड तालुका वासियांच्या विकासासाठी झटणाऱ्या सुधागड तालुका रहिवासी सेवा संघ ठाणे या सेवाभावी संस्थेच्या वतीने विद्यार्थी दत्तक योजना व गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा रविवारी ठाण्यातील मराठा मंडळ सभागृह येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्यात सुधागड तालुका रहिवासी सेवा संघ मुंबई मंडळाचे माजी अध्यक्ष बजरंग खाडे यांचे मार्गदर्शन सुधागड तालुकावासी व विद्यार्थी यांना लाभले. सागर तालुका रहिवासी सेवा संघाचे ठाणे अध्यक्ष विठ्ठल घाडगे यांनी सुधागड तालुका रहिवासी सेवा संघाच्या शैक्षणिक उपक्रमाची माहिती देताना सांगितले की सुधागड तालुका रहिवासी सेवा संघाच्या सुवर्ण महोत्सव वाटचाली तालुक्यातील ज्येष्ठ जुन्या जाणत्या माणसांचे खूप मोठे योगदान आहे. त्यांच्यामुळेच ही संस्था नावारूपास आले. आज 50 वर्षे यशस्वी वाटचाल करताना आम्हाला खूप आनंद होत आहे. सुधागड तालुका रहिवाशांसाठी ठाण्यात स्वतःचे सभागृह उभे राहावे यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. तालुकावासियांनी संस्थेला मोठ्या प्रमाणात आर्थिक मदतीचा हात दिल्यास हे सभागृह लवकरच उभे राहील असा विश्वास व्यक्त करत गेली 15 वर्षे सुधागड तालुका रहिवासी सेवा संघ विद्यार्थी दत्तक पालक योजना व गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळा आयोजित करीत आहेत. सुधागड तालुका रहिवासी सेवा संघ ठाणे आयोजित विद्यार्थी दत्तक योजना व यशस्वी गुणगौरव सोहळा सुधागड तालुका रहिवासी सेवा संघ मुंबई अध्यक्ष बजरंग खाडे, उद्योजक संतोष बगडे, सरचिटणीस राजू पातेरे, कार्याध्यक्ष प्रकाश शिलकर, उपाध्यक्ष शंकर काळभोर, चिटणीस अविकांत साळुंखे, ज्येष्ठ सल्लागार विठ्ठल खेरटकर, तर शिवाजी दळवी, सुधीर मांढरे, सुरेश शिंदे, गणपत डिगे, रमेश सागळे, चंद्रकांत बेलोसे, प्रवीण तेलंगे, खजिनदार विजय पवार, उपखजिनदार विजय जाधव, अंतर्गत हिशेब तपासणी दत्तात्रय सागळे, शिक्षण समिती प्रमुख अनिल सागळे, उपशिक्षण समिती प्रमुख श्याम बगडे, क्रीडा समिती प्रमुख राकेश थोरवे, उपक्रीडा समिती प्रमुख जयगणेश दळवी, सांस्कृतिक समिती प्रमुख जनार्दन घोंगे, तर उपसांस्कृतिक समिती प्रमुख रघुनाथ इंदुलकर, संपर्क प्रमुख सुनील तिडके, आरोग्य समिती प्रमुख राजेश बामणे, प्रसिद्धी प्रमुख अजय जाधव, सहाय्यक भगवान तेलंगे, अनिल चव्हाण, बबन चव्हाण, गजानन जंगम, प्रकाश वाघमारे, हरिश्चंद्र मालुसरे, मोहन भोईर, प्रवीण बामणे यांच्यासह महिला पदाधिकारी वैशाली खेरटकर, वीणा घाडगे, सुलोचना जाधव, शर्मिला काळभोर, माधुरी भोईर, वैशाली महाले, शारदा लाड, सरिता चोरगे, तसेच दर्शना जाधव, स्वरांगी काळभोर, सौंदर्य तेलंगे, सुरेखा खाडे, आशा डिघे, तीर्था डिघे, तसेच सुधागडवासी विद्यार्थी व पितृछत्र हरपलेले विद्यार्थी, पालक, दिव्यांग विद्यार्थी आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सरचिटणीस राजीव पातेरे, चिटणीस अविकांत साळुंखे व राकेश थोरवे यांनी केले.
त्यांचे विद्यमान अध्यक्ष आहेत. अतिशय भलं मोठं काम करणारी व्यक्ती आहेत, परंतु नेहमी पडद्याच्या मागे राहिलेली व्यक्ती आहेत. सत्कारात्मक.